मराठी व्याकरणात प्रयोग हा एक असा विषय आहे जो अनेकांना शाळेपासूनच थोडा अवघड वाटतो.
हो, अगदी.
कर्ता, कर्म, क्रियापद यांची नाती ओळखताना खूप गोंधळ होतो. म्हणजे बघा, तो आंबा खातो आणि त्याने आंबा खाल्ला.
हम्म.
या दोन वाक्यांमध्ये अर्थ तर जवळजवळ सारखाच वाटतो, पण व्याकरणाच्या दृष्टीने त्यात जमीन अस्मानाचा फरक आहे.
अगदी बरोबर. आणि हा फरक ना फक्त परीक्षेपुरता नाहीये, तो भाषेच्या रचनेचा, तिच्या सौंदर्याचा भाग आहे.
म्हणूनच आज आपण याच विषयावर खोलात जाऊन चर्चा करणार आहोत.
हो, आपलं ध्येय फक्त व्याख्या समजून घेणं नाही, तर कुठलंही वाक्य पाहिल्यावर त्याचा प्रयोग सहज कसा ओळखायचा आणि कर्तरी, कर्मणी, भावे यांच्यात नेमका फरक काय आहे हे आपल्याला तुलना करून समजून घ्यायचंय.
उत्तम. मग चला थेट मुळाशीच जाऊया. प्रयोग हा शब्द ऐकला की काहीतरी क्लिष्ट वाटतं, पण सोप्या भाषेत याचा अर्थ काय?
प्रयोग म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, वाक्यातलं एक पॉवर प्ले आहे.
Power play?
हो. कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्यातलं सत्ता संतुलन. म्हणजे वाक्यातलं क्रियापद कोणाच्या कंट्रोलमध्ये आहे.
अच्छा.
ते कर्त्याच्या म्हणण्यानुसार बदलतंय की कर्माच्या, की ते दोघांनाही जुमानत नाही. ही जी जुळणी आहे, ही जी रचना आहे, तिलाच प्रयोग म्हणतात.
पॉवर प्ले ही कल्पना आवडली. म्हणजे वाक्याचा खरा बॉस कोण हे ठरवणं म्हणजे प्रयोग ओळखणं.
अगदी.
मग या खेळात तीन मुख्य खेळाडू झाले, कर्तरी, कर्मणी आणि भावे. सुरुवात कर्तरी प्रयोगापासून करूया का? तो सगळ्यात सरळ वाटतो.
हो, कर्तरी प्रयोग सर्वात थेट आणि नैसर्गिक मानला जातो. नावाप्रमाणेच इथे कर्ता हाच सगळं काही असतो.
कर्ता धरता.
बरोबर. तोच धातुरूपेश असतो, म्हणजे क्रियापदाच्या रूपावर त्याचा पूर्ण अधिकार असतो. नियम सरळ आहे. क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुषानुसार बदलतं.
उदाहरणार्थ, तो आंबा खातो. इथे कर्ता आहे तो. आता मी जर कर्ता बदलला, म्हणजे तो ऐवजी ती केलं, तर?
तर वाक्य होईल ती आंबा खाते.
हा, खातोचं खाते झालं.
बरोबर. आता वचन बदलून बघा. तो ऐवजी ते, म्हणजे अनेक वचन.
ते आंबा खातात. अरे वा, क्रियापद पुन्हा बदललं.
म्हणजे कर्ता जसा बदलेल तसं क्रियापद बदलतं. आणि एक महत्वाची गोष्ट, या प्रयोगात कर्ता नेहमी स्वतंत्र असतो, त्याला कोणताही प्रत्यय लागलेला नसतो.
अच्छा. आणि यात सकर्मक आणि अकर्मक असे दोन उपप्रकारही आहेत ना?
हो, वाक्यात कर्म आहे की नाही यावरून. तो आंबा खातो हे सकर्मक झालं, कारण आंबा हे कर्म आहे. पण तो हसतो यात कर्म नाही.
त्यामुळे ते अकर्मक कर्तरी.
क्रिया तिथेच थांबते.
अगदी बरोबर.
म्हणूनच कर्तरी प्रयोग आपल्याला रोजच्या बोलण्यात सगळ्यात जास्त दिसतो, सरळ आणि स्पष्ट.
ठीक आहे, म्हणजे कर्तरी प्रयोगात कर्ता हाच हिरो आहे. पण मग कर्मणी प्रयोगात काय होतं? नावावरून वाटते की इथे कर्माला जास्त महत्व आहे.
अगदी नेमका मुद्दा पकडला. कर्मणी प्रयोगात सत्तांतर होतं.
सत्तांतर.
हो, कर्ता जातो दुय्यम भूमिकेत आणि कर्म येतं मुख्य भूमिकेत.
इथे क्रियापदाचं रूप कर्त्यानुसार नाही, तर कर्माच्या लिंग आणि वचनानुसार बदलतं.
हे रंजक आहे. म्हणजे हिरो बदलला. याचं उदाहरण कसं असेल?
आपण तेच वाक्य घेऊ, थोड्या फरकाने. मुलाने आंबा खाल्ला.
हं.
इथे कर्म आंबा हे पुल्लिंगी आहे, म्हणून क्रियापद खाल्ला असं आहे. आता गंमत बघूया. आपण कर्ता बदलू, मुलाने ऐवजी मुलीने करू. वाक्य काय होईल?
मुलीने आंबा खाल्ला. क्रियापद तसंच राहिलं, कर्ता बदलून काहीच फरक नाही पडला.
बरोबर. आता कर्म बदलून पाहू. आंबा जो पुल्लिंगी आहे त्याच्या जागी चिंच घेऊया, जी स्त्रीलिंगी आहे.
मग वाक्य होईल, मुलाने चिंच खाल्ली. अरे, खाल्ल्याचं खाल्ली झालं.
पाहिलत, कर्म बदलल्याबरोबर क्रियापदाने आपलं रूप बदललं. इथे सत्ता कर्माची आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, कर्मणीमध्ये कर्त्याला ने, ए, शी असा प्रत्यय लागतो, पण कर्म मात्र प्रत्यय विरहित असतं.
म्हणजे कर्तरीमध्ये जो कर्ता स्वतंत्र होता तो कर्मणीमध्ये प्रत्यययुक्त झाला, त्याची सत्ता गेली.
बरोबर.
आता तिसरा आणि मला सगळ्यात गूढ वाटणारा प्रकार, भावे प्रयोग. इथे ना कर्त्याचं चालतं ना कर्माचं, मग चालतं कोणाचं?
इथे क्रियापदाचा भाव किंवा त्याचा अर्थ हाच मुख्य असतो, म्हणूनच याला भावे प्रयोग म्हणतात.
अच्छा.
या प्रयोगात क्रियापद एकदम तटस्थ भूमिकेत असतं. ते कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार अजिबात बदलत नाही. ते कायम तृतीय पुरुषी, नपुंसकलिंगी आणि एकवचनी राहतं.
म्हणजे क्रियापद एकदम न्यूट्रल.
अगदी. जणू काही ते म्हणतंय, तुम्ही कोणीही असा, मी बदलणार नाही.
याचं उदाहरण पाहूया.
नक्कीच. आपलं प्रसिद्ध उदाहरण, रामाने रावणास मारले. आता यात कर्ता बदलू, रामऐवजी सीता घेऊ.
वाक्य होईल, सीतेने रावणास मारले. क्रियापद मारले तसंच राहिलं.
आता कर्म बदलू, रावणऐवजी वाली घेऊ.
रामाने वालीस मारले, तरीही क्रियापद बदललं नाही.
नाही.
खरंच, कर्ता बदला, कर्म बदला, क्रियापद आपल्या जागी ठाम आहे. आता एक व्यावहारिक प्रश्न. प्रत्येक वेळी असं कर्ता कर्म बदलून पाहणं थोडं वेळ खाऊ आहे. हे तिन्ही प्रकार पटकन ओळखण्यासाठी काही सोपी युक्ती किंवा शॉर्टकट आहे का?
हो, नक्कीच आहे. आणि यामुळेच प्रयोग ओळखणं खूप सोपं होतं. आपण याला प्रत्ययांची त्रिसूत्री म्हणू शकतो.
प्रत्ययांची त्रिसूत्री.
हो. नियम पहिला, कर्तरी प्रयोगात कर्त्याला प्रत्यय नसतो, तो स्वतंत्र असतो. जसं राम जातो. कर्ता प्रत्यय विरहित दिसला की तो कर्तरी प्रयोग.
ठीक आहे, कर्ता क्लीन म्हणजे कर्तरी. दुसरा नियम?
नियम दुसरा, कर्मणी प्रयोगात कर्त्याला प्रत्यय असतो, पण कर्माला प्रत्यय नसतो. जसं रामाने आंबा खाल्ला. कर्त्याला ने प्रत्यय आहे, पण कर्म आंबा प्रत्यय विरहित आहे.
म्हणजे कर्ता प्रत्यययुक्त पण कर्म प्रत्ययमुक्त, ही कर्मणीची ओळख. आणि तिसरा नियम मग?
बरोबर. भावे प्रयोगासाठी नियम तिसरा, भावेप्रयोगात कर्ता आणि कर्म या दोघांनाही प्रत्यय असतो. जसं रामाने रावणास मारले, इथे कर्त्याला ने आणि कर्माला स प्रत्यय आहे.
थांबा, म्हणजे ही त्रिसूत्री अशी आहे की एक, कर्त्याला प्रत्यय नाही तर कर्तरी.
हां. बरोबर.
दोन, कर्त्याला आहे पण कर्माला नाही तर कर्मणी.
अगदी.
आणि तीन, कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय तर भावे. ही युक्ती तर खूपच प्रभावी वाटते, पण ही नेहमीच लागू पडते का? यात काही अपवाद नाहीत?
खूप चांगला प्रश्न आहे. ही त्रिसूत्री नव्वद टक्केपेक्षा जास्त वाक्यांमध्ये अचूक काम करते. पण काही उपप्रकार आणि संकर प्रयोगांमध्ये आपल्याला थोडं अधिक खोलात जाऊन पाहावं लागतं.
आणि तिथेच या विषयाची खरी गंमत आहे.
अगदी.
चला मग त्याच गमतीकडे वळूया. कर्मणी आणि भावे प्रयोगाचे काही उपप्रकार आहेत, त्यातलं नवीन कर्मणी हा प्रकार इंग्रजीच्या प्रभावातून आलाय असं म्हणतात.
हो, नवीन कर्मणी हा प्रकार इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइसच्या रचनेवरून तयार झाला आहे. यात कर्त्याला कडून हा शब्दयोगी अव्यय लागतो.
उदाहरणार्थ?
जसं शिपायाकडून चोर पकडला गेला किंवा सरकारकडून नवीन नियम जाहीर करण्यात आले. ही रचना बातम्यांमध्ये किंवा सरकारी कामकाजात जास्त दिसते.
आणि समापन कर्मणी नावाचाही एक प्रकार आहे, त्याची गोष्ट सांगून झाली. यात काय वेगळेपण?
यात क्रियेच्या समाप्तीवर, तिच्या पूर्णत्वावर अधिक जोर दिला जातो. माझा अभ्यास करून झाला हे मी अभ्यास केला पेक्षा जास्त निर्णायक वाटतं, नाही का?
हो, खरंय. अर्थाची एक सूक्ष्म छटा बदलते. आणि शक्य कर्मणीबद्दल काय? आईकडून काम करवते.
शक्य कर्मणी हा खूप सुंदर प्रकार आहे. तो कर्त्याची क्षमता दाखवतो. बाबांकडून आता जिना चढवतो म्हणजे त्यांच्यात ती क्षमता आहे. पण याचा वापर अनेकदा विनम्रपणे नकार देण्यासाठीही होतो.
तो कसा?
माझ्याकडून हे काम करवत नाही हे मी हे काम करू शकत नाही पेक्षा कमी कठोर वाटतं.
हे तर व्याकरणाला थेट सामाजिक संवादाशी जोडण्यासारखं आहे.
बरोबर.
आणि भावे प्रयोगात अकर्तुक भावे हा एक प्रकार आहे ज्यात कर्ताच नसतो. हे कसं शक्य आहे?
हे शक्य आहे. काही क्रिया नैसर्गिकरित्या घडतात, त्यांना कोणी करणारा नसतो. जसं आज लवकर उजाडले किंवा संध्याकाळी सारखे मळमळते.
अच्छा, म्हणजे इथे उजाडण्याची किंवा मळमळण्याची क्रिया कोणी केली याचं उत्तर नाही.
नाही, इथे क्रियापदाचा भावच कर्त्याचं काम करतो. म्हणूनच याला भावकर्तृक असंही म्हणतात.
हे खूपच रंजक आहे. आता सर्वात गुंतागुंतीच्या भागाकडे येऊया, संकर प्रयोग. म्हणजे जेव्हा हे प्रकार एकमेकात मिसळतात.
हो, जेव्हा एकाच वाक्यात दोन वेगवेगळ्या प्रयोगांची लक्षणं दिसतात तेव्हा त्याला संकर किंवा मिश्र प्रयोग म्हणतात. यात क्रियापद कधी कर्त्याचं ऐकतं तर कधी कर्माचं.
जसं की कर्तुकर्म संकर प्रयोग.
अगदी. तू मला पुस्तक the less हे वाक्य पहा. इथे क्रियापद the less हे तू या कर्त्यानुसार बदलतं. तू ऐवजी तुम्ही केलं तर तुम्ही मला पुस्तक दिलेत असं होईल. हे झालं कर्तरीचं लक्षण.
हम्म.
पण त्याचवेळी जर आपण कर्म बदललं, पुस्तकाऐवजी वही केलं,
तर वाक्य होईल, तू मला वही दिलीस. अरे वा, म्हणजे क्रियापद कर्माच्या लिंगानुसारही बदलतंय, जे कर्मणीचं लक्षण आहे.
बरोबर. क्रियापद इथे दोघांनाही प्रतिसाद देतंय.
पण मग अशा वाक्यात जिथे मला आणि पुस्तक अशी दोन कर्म आहेत, तिथे क्रियापदाने कोणाचं ऐकायचं?
हा एक अतिशय महत्त्वाचा नियम आहे. जेव्हा वाक्यात दोन कर्म येतात, एक सजीव अप्रत्यक्ष आणि एक निर्जीव प्रत्यक्ष, तेव्हा क्रियापद नेहमी निर्जीव म्हणजेच प्रत्यक्ष कर्मानुसार चालतं.
अच्छा, म्हणजे तू मला फूल दिले यात क्रियापद फूलनुसार आहे, मलानुसार नाही.
अगदी बरोबर.
म्हणजे संकर प्रयोग ओळखण्यासाठी आपल्याला प्रत्येक नात्याची शक्यता तपासून पाहावी लागते. हे खरंच डीप डाईव्ह आहे.
नक्कीच, आणि हीच भाषेची लवचिकता आहे.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली. प्रयोग म्हणजे केवळ नियमांची जंत्री नाही, तर वाक्यातील सत्ता संतुलन समजून घेण्याची एक पद्धत आहे.
कर्तरी प्रयोगात कर्ता राजा, कर्मणीत कर्म आणि भावे प्रयोगात क्रियापदाचा भाव महत्वाचा.
आणि आपली प्रत्ययांची त्रिसूत्री विसरता कामा नये.
कर्त्याला प्रत्यय नाही तर कर्तरी.
कर्त्याला आहे पण कर्माला नाही तर कर्मणी.
आणि दोघांनाही प्रत्यय असेल तर भावे.
हा शॉर्टकट बहुतेक ठिकाणी आपला वेळ आणि गोंधळ नक्की वाचवेल.
हो, त्यानंतर उपप्रकारांच्या बारकाव्यांकडे लक्ष दिलं की झालं.
आपल्या चर्चेत नवीन कर्मणी प्रयोगावर इंग्रजी भाषेचा कसा प्रभाव आहे हे स्पष्ट दिसलं. यावरून एक विचार मनात येतो. भाषा ही प्रवाही असते.
बरोबर.
ती सतत बदलत असते.
मग विचार असा आहे की आज जसा इंग्रजीचा प्रभाव आहे, तसा भविष्यात तंत्रज्ञानाचा म्हणजे ए आय किंवा मशीन ट्रान्सलेशनच्या भाषेचा मराठी व्याकरणावर प्रभाव पडून एखादा पूर्णपणे नवीन प्रयोग किंवा नियम तयार होऊ शकतो का, आणि त्याचा स्वरूप कसा असेल?